मीडिया स्वतः आल्या तिथे नारळी पौर्णिमेचं जे औचित्य साधून तुम्ही शोधतच आलात असं म्हणेन. म्हणजे नक्कीच हा कार्यक्रम सर्वश्रुत झालेला आहे, याचा मला फार अभिमान वाटतो. नारळी पौर्णिमा मालवण म्हटलं की ऐतिहासिक असा हा सण आहे जो आपल्या मालवण बंदर जेटी इथे खूप म्हणजे समुद्र किनाऱ्यावर खूप छान थाटामाटात साजरा केला जातो. तर यंदा आपलं दहा वर्ष दहावं वर्ष आहे. तुम्ही म्हटल्याप्रमाणे कन्सेप्ट ॲक्च्युली माझं लग्नानंतर मी जेव्हा त्या नारळी पौर्णिमेचा सण पाहण्यासाठी खास आम्ही समुद्रकिनारी गेलो होतो तेव्हा पाहिलं तर पुरुष प्रधान ॲक्च्युली तो खेळ आहे जो लढत असते एकास एक, म्हणजे प्रतिस्पर्ध्याबरोबर नारळ हातात घेऊन तो नारळाला नारळ आपटून तुम्ही पाहाल आता आपला आहे कार्यक्रम एक येणाऱ्या एकोणीस ऑगस्टला. तर मला असं वाटलं अरे पुरुष लढवतायत तर महिला का नाही, कारण महिला आता खांद्याला खांदा लावून चालले आहेत, म्हटल्यावर आपणही का कमी. त्याप्रमाणे कन्सेप्ट जागृत झाली आणि मी एक नऊ वर्षापूर्वी मिस्टरांना म्हटलं आणि माझे सगळे महिला वर्ग आहे, स्वराज्य मंडळ असेल, सेवते संघटना असेल, इतर संघटना आहेत, त्यांच्याशी चर्चा केली आणि मग आम्ही अगदी उत्साहाने येणाऱ्या वर्षी म्हटलं साजरा करायचाच आणि एक अनाउन्समेंट केली की महिला नारळ लढविणे स्पर्धा होणार आहे. मला वाटलं नव्हतं की पहिल्याच याच्यात आपल्याला यश मिळेल आणि इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला की महिला ॲक्च्युली महिलांना आवड असते सगळ्या गोष्टीत, पण कुठेतरी त्यांना पुश करण्याची आणि बाहेर पडण्यासाठी प्रेरणा हवी असते. तसंच काहीसं झालं आणि त्या सणाला सुरुवात झाली आणि मला अभिमान आहे की मालवण शहरात या की सुरुवात आपल्यापासून महिला नारळ लढविणे ही स्पर्धा सुरुवात आपल्या इथून झाली आणि हळूहळू त्याची प्रचिती इतकी झाली की आता जिल्हास्तरीय नारळ लढविणे स्पर्धा आपल्या होऊ लागलेल्या आहेत आणि त्याचबरोबर इतर गावागावात, तालुक्यात आणि गेली दोन वर्ष कोल्हापूर शहरात पण आणि वसई विरारमध्ये पण ही स्पर्धा आणि मला पाहुणे म्हणून पण बोलवलं गेलं होतं. मला थोडं बिझी शेड्यूल असल्यामुळे जाता आलं नाही. म्हणजे खरोखर सार्थ असं अभिमान वाटतो माझ्या सगळ्या माऊलींचा की हा खेळ आपण पुरुष प्रधान होता तो महिला प्रधान करण्यास यश मिळवलं.
पहिल्या वर्षी जेव्हा आपण नारळ लढविणे स्पर्धा अनाऊन्स केली तेव्हा आपल्याला म्हणजे अम, मी इमॅजिन पण केली नव्हती की एवढी गर्दी असेल स्पर्धकांची. जवळपास सत्तर पंच्याहत्तर स्पर्धक, म्हणजे मी शॉक झाले. सत्तर पंच्याहत्तर स्पर्धक म्हणजे खूप छान प्रतिसाद मिळाला आणि लगेच आम्ही म्हणजे ते सातत्य आम्ही ठेवलं आणि हळूहळू हळूहळू आता गेल्या वर्षी माझा अंदाज चारशे पाचशेच्या घरात स्प-, स्पर्धक होते, म्हणजे दहाव्या वर्षी, अ, नवव्या वर्षी सॉरी. आणि हे न-, दहावं पर्व आहे. मी आता अपेक्षित, अ, म्हणजे आताच नावं येऊ लागलेली आहेत. अपेक्षित आहे माझं की अबाउट सेवन हंड्रेड स्पर्धक खेळतील आणि भव्य दिव्य असा हा सण अगदी मालवण बंदर जेटीला साजरा होतो. सगळे व्यापारी महासंघ असतील, व्यापारी वर्गात रेलचल असते, आपलं रिक्षा संघटना असतील, आपले म-, सगळ्यात महत्त्वाचा अविभाज्य घटक नारळी पौर्णिमेचा जो मासे मा-, आपले म-, कोळी बांधव जे आपले समुद्र किनारपट्टीत राहतात, ॲक्च्युली खरा तो पारंपरिक असा सण त्यांचा आहे, कारण दर्याला शांत करण्याचं, अ, एक नारळ दर्याला, अ, दिला जातो आणि त्यांचा जो पारंपरिक जो व्यवसाय आहे त्याची सुरुवात खरी नारळी पौर्णिमा अशी सुरुवात होते. पण गेले कित्येक वर्ष मला वाटतं, अं, खूप वर्षापूर्वीची परंपरा आहे की, अ, पारंपरिक आणि, अ, ऐतिहासिक असा सण हा आपल्या sindhudurg जिल्ह्यात मालवण शहरात साजरा केला जातो, किनारपट्टी भागात. मला फार अभिमान आहे या गोष्टीचा. खरं पाहता सहकार्याशिवाय आणि संघटनेशिवाय कुठलंच गोष्ट शक्य नाहीये, कारण स्वतः छत्रपती शिवरायांनी जेव्हा स्वराज्य स्थापन केलं तेव्हा ते मावळे, अम, अम, प्रामाणिक मावळे घेऊनच ते स्वराज्य स्थापना झालेली आहे. तसंच काहीसं आहे आपल्या या कार्यक्रमाची जी सुरुवात झाली तो सगळ्यात अविभाज्य घटक मी म्हणेन माझे मिस्टर, माझे सासू सासरे, माझी घरची मंडळी आणि ब-, त्याच्या बरोबरीने माझ्या महिला वर्ग आहेत. मालवणच्या ज्या महिला आहेत म्हणजे बऱ्याचशी नावं घेऊन संपणार नाहीत, सगळ्याच महिला वर्गांचा मला हा, अ, सहकार्य लाभ-, लाभलेला आहे. व्यापारी मा-, व्यापारी संघाचंही सहकार्य लाभलेलं आहे. या सगळ्यात, अ, त्यांचा सिंहाचा वाटा म्हणेन आणि माझा खारीचा वाटा. अ, नक्कीच. अ, ॲक्च्युली आपले जे कन्सेप्ट आहेत ते सगळे महिलांशीच रिलेटेड आहेत. म्हणजे जे पुरुष प्रधान होतं ते आम्ही महिला प्रधान करण्यात कुठेतरी थोडासा यश मिळालेलं आहे. तसंच काहीसं आपलं ढोलताशा पथक आहे, जे महिला स्वराज्य महिला ढोलताशा पथक, अ, म्हणून सर्वश्रुत झालेलं आहे. अ, तेही कन्सेप्ट अशीच काहीशी आहे की पुरुष महि ढोल वाजवतात तर महिला का नाही. मग आम्ही ते सगळ्यांनी एकत्रित येऊन मीटिंग घेतली आणि स्वराज्य महिला ढोलताशा पथकाची सुरुवात झाली. आणि आज दहा अकरा वर्ष होत आली आहेत की खूप छान पद्धतीने जिल्ह्याच्या बाहेर, राज्याच्या बाहेर पण सगळे महिला ढोल ढोल ताशा पथकाचं सादरीकरण करतात. आणि आता गंमत अशी झालेली आहे की मुलांचे फोन येऊ लागले की आम्हाला पण सहभा सहभागी व्हायचं आहे. त्या पद्धतीने आम्ही मग मुलांनाही त्यांना एकत्रित केलं आणि आता महिला आणि पुरुष वर्ग एकत्र स्वराज्य ढोलताशा पथक राबवत आहोत. प्रेरणा म्हटली तर सगळ्यात आधी सावित्रीबाई फुले यांचा मी इथे नक्कीच आदर करते आणि आठवण करते. आणि मा जिजाऊंनी ज्यांनी हे महिलांना व्यासपीठ दिलं, स्वतंत्रता दिली आणि त्यांच्याच प्रेरणेने आपण सगळ्या महिला आता पुढे चाललोय पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून. आणि त्याच्या पाठोपाठ माझं गुरुवर्य असतील, त्याच्यानंतर मी लग्नानंतर माझे मला राजकीय असं बा बाळकडू नव्हतं, पण माझे मिस्टर यतीनजी खोत यांनी मला पुश केलं आणि ताकद दिली की तू कर, मी आहे तुझ्या पाठीशी. तसेच माझे घरचे मंडळी आहेत, माझे सासू सासरे आहेत, त्यांचीही खूप मला सपोर्ट मिळालेला आहे, सपोर्ट सिस्टीम जी आहे ती. आणि सुरुवात महिलांना घेऊनच झालंय. म्हटलं महिला, मी मगाशी म्हटलं त्यांचा सिंहाचा वाटा आहे, कारण कुठची संघटना स्थापन करताना आपल्यासोबत एकीचं बळ महत्त्वाचं असतं, तसंच काहीसं बळ माझ्या महिलांनी मला दिलं आणि तिथून सुरुवात झाली आणि ह्या कन्सेप्ट आपण राबवत गेलो. निश्चितच कुठलंही मडकं घडवताना पहिलं आई वडील आई वडीलच असतात ना पाठीशी, त्यांचा सपोर्ट तर आहेच आणि त्यांनी मला एवढं शिक्षणात प्राबल्य मिळवून दिलं आणि त्याचीच ताकद कुठेशी जाऊन पुढे मला ज्ञानाचा उपयोग करता आला. म्हणजे माझे आई वडील हे आणि म्हणजे आजी आजोबा हेही त्यात अविभाज्य घटकच आहेत या सगळ्या गोष्टींच्या पाठी, यशाच्या पाठी. खरं तर कुठलीही गोष्ट करताना एक ताकद महत्त्वाची असते आणि ती ताकद म्हणजे मी राजकीय ताकद म्हणेन, कारण कुठल्याही गोष्टीला यश मिळवण्यासाठी एखादी पॉवर हवी असते. ती पॉवर म्हणजे राजकीय म्हणेन मी, कारण प्रशासकीय वर्ग असेल, तिथून आपली काही कामं होत नसतील तर त्याला सपोर्ट म्हणून राजकीय असतं ताकद, जी माझ्या सासूबाई पंचायत समिती सभापती, माजी पंचायत समिती सभापती होत्या, त्यांनी खूप छान पद्धतीने काम केलं आहे, कुठलंही गालबोट न लावता. त्याच पद्धतीने त्यांच्याच पायावर पाऊलावर पाऊल ठेवून माझे मिस्टर यतीनजी खोत हे आता पुढे राजकीय कारकीर्द गाजवत आहेत. तर माझ्या ज्ञानाचा उपयोग आणि त्यांची राजकीय ताकद एकत्र आली आणि राजकीय असं ते पाठबळ निर्माण झालं. सुरुवात शाळेपासून होते सगळ्या गोष्टींची आणि आपल्याला प्रेरणाही तिथून मिळते. माझे गुरुवर्य जे प्रायमरी प्रायमरी स्कूलचे, नंतर सेकंडरी, नंतर हायस्कूल, नंतर कॉलेज, पोस्ट ग्रॅज्युएट, सगळं डबल, म्हणजे सगळं ते प्रेरणा आपल्या गुरुवर्यांकडनं मिळते. आणि माझ्याकडे कुठेतरी कॅलिबर होतं तर ते जाणून घेऊन माझे शिक्षकांनी मला वक्तृत्व स्पर्धेत असतील किंवा इतर इलेमेंटरी स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील किंवा स्काउट असेल, एन सी सी असेल, एम सी सी असेल, इथे सगळं पुश केलं गेलं आणि हळूहळू मला ते व्यासपीठ माझ्या मला निर्माण झालं आणि ताकद निर्माण झाली आणि तिथून सुरुवात झाली. बघा, कन्सेप्ट अशी आहे, there is a women behind successful men, पण इथे असं नाही आहे, there is a man behind successful women. म्हणजे माझ्या पाठी खमकी साथ साथ माझ्या मिस्टरांची मिळालेली आहे आणि हीच ताकद घेऊन मी पुढे चालली आहे. आणि प्रत्येक स्त्रीला अशा पद्धतीचे सहकारी मिळावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. असं ठरवलं असं काही नाहीये. समाजकार्य हे मला पहिल्यापासून आवड आहे आणि कुठेतरी त्याचीच साथ मिळाली आणि राजकीय क्षेत्रात, राजकीय तर तुम्ही राजकीय नाव दिलं, ॲक्च्युली राजकीय क्षेत्रात असं मी ॲक्टिव्ह असं आहे पण नाही पण पण मी सामाजिक क्षेत्रात प्रचंड ॲक्टिव्ह आहे. कुठचंही कुणाचंही काम असू दे, कुठल्याही माऊली वर्गाचं, कुठल्याही अडलेल्या पडलेल्याला मदत तिला मी धावणारी असल्यामुळे हळूहळू कदाचित राजकीय असं पा चर्चा घडू लागली आहे. सुरुवात आपल्या कुठल्याही गोष्टीची घराच्या परिसरापासून होते. तसंच काहीच आणि मला आवड मुळातच आहे. आमच्या आता घराच्या परिसरात बघितला तर जिथे तिथे दा म्हणजे बर्ड फीडर वगैरे लावलेले आहेत, आपले प्राण्यांसाठी पा पाण्याची भांडी लावलेली आहेत. इथूनच मला आवड होती आणि कुठेतरी कुणाच्या तरी कानावर पडलं प्राणी मित्रांच्या की खोत मॅडमना, कारण मी नवीन होती मालवणमध्ये आणि डब्ल्यू एफ व्ही संघटना असतील, कोकण वाईल्ड संघटना असतील, ठिकठिकाणची मंडळी मला भेटू लागली आणि तिथून मग हळूहळू सुरुवात झाली. एक दिवस आमच्या पड्यात एक सर्प जाळ्यात अडकला होता आणि मी जे इतर वर आलेले लोक म्हणजे मारण्यासाठी, तर मी त्यांना थांबवलं, मारू नका, आपण सर्पमित्रांना वेठीशी धरू. आणि मग तिथून सुरुवात झाली. ती आठवण नक्कीच मला आता येते. मग त्या जाळ्यातून त्याला आपण सोडवण्यात यश मिळा मिळवलं. नैसर्गिक अधिवासात त्याला सोडलं गेलं आणि बऱ्याचशा संघटनांना कळ कळायला लागलं की खोत कधी हाक दिली तर येतात. आता मला वाटतं बऱ्याचशा बातम्यांमध्ये पण आलेलं आहे की कुणाच्या घरात अतिविषारी साप असेल, कोबरा, मन्यार, घोणस असेल, फुरसं असेल, तर ते आलं की पटकन इमिजिएट आम्हाला फोन केला जातो. आम्ही सर्पमित्रांना घेऊन तिथे धाव घेतो आणि सगळं ते असं सुरळीत चालतं. त्यामुळे हळूहळू हळू सगळ्यांना कळू लागलं आहे की इथून आपल्याला मदत होते. खूप सुंदर प्रश्न विचारलात, कारण मलाही काही वर्षापूर्वी क्वेश्चन मार्क होता. मी शिक्षणात मालवण हे शिकले होते आणि एक सातवीत असताना sindhudurg किल्ला पाहण्यासाठी आमची सहल आली होती शालेय. त्याच्या पलीकडे असं माझं तितकंसं समुद्र किनारी आणि सह्याद्री म्हणजे कॉम्बिनेशन बॉन्डिंग नव्हतं. आणि अचानक माझं लग्न असं मालवण शहरात समुद्रकिनारी असं सगळं ते जुळून आलं, प्रारब्ध प्रारब्ध म्हणावं. आणि कदाचित इथल्या लोकांना परमेश्वराकडे, परमेश्वर कदाचित म्हणत असेल की तू सेवेसाठी तिथे जा, असं काहीसं असेल आणि ते सगळं जुळून आलं. मीही शॉक झाली, म्हणजे इथलं वातावरण, इथलं क्ला म्हणजे सगळं काही आपल्याला तेवढं हे नव्हतं, म्हणजे बॉन्डिंग असं नव्हतं. आपण सह्याद्री पट्ट्यात लहानाचे मोठे झाल्यामुळे आणि इथलं असं सगळं ते ताळमेळ जुळवायला थोडासा वेळ गेला, पण खूप छान मालवण शहर आहे. मालवणची माणसं खूप चांगली आहेत, गोड आहेत, खूप छान आहेत. जसं म्हणतो ना, कोकणातली माणसं वरून काटेरी असली आतून गोड असतात, तसंच आहे सगळं. बघा कसं झालं, महिला वर्ग कुठल्या क्षेत्रात कमी नाही असं म्हणत आपण जे उपक्रम राबवले त्यातल्या नारळी पौर्णिमा, स्वराज्य ढोलताशा पथक आणि आता तुम्ही आठवण करून दिली आपलं रक्तदान क्षेत्र. एक वर्ष आम्ही महिलांमध्ये रक्तदान क्षेत रक्तदानाविषयी जनजागृती करण्यासाठी आपण असं अचानक एक संकल्पना आली की महिला रक्तदान शिबिर आपण भरून बघू, कारण महिलांमध्ये फिजिकली प्रॉब्लेम खूप असतात, एच बीचा प्रॉब्लेम आणि इतर आजारांचे जास्त प्रॉब्लेम असल्यामुळे रक्तदान क्षेत्रात एक स्त्री पटकन उतरत नाही. पण आम्ही जनजागृती म्हणून आम्ही मालवणच्या मामा वरेरकर हॉलला आपण एक सात वर्षापूर्वी रक्तदान शिबिर भरवलं होतं आणि त्यात पंधरा महिलांनी रक्तदान केलं होतं आणि बऱ्याचशा महिला रिजेक्टही झाल्या होत्या. आणि तिथून आम्ही ही संकल्पना रुजू केली की महिला रक्तदान करू शकतात आणि महिला रक्तदान शिबिर राबवू शकतो. ही एक कन्सेप्ट आपण आता बरीच वर्ष राबवतो. येणाऱ्या प्रत्येक जागतिक महिला दिना दिवशी आपलं मामा वरेरकरला दरवर्षी अगदी न चुकता महिला रक्तदान शिबिर असतंच असतं. बऱ्याच जणांनी असं प्रश्न केले होते की तुमचं लव्ह मॅरेज आहे का? पण आमच्या घरात लव्ह मॅरेजला अनुमती नव्हती. जे आई वडील सांगतील तीच पूर्व दिशा असायची. अगदी शालेय जीवनापासून पण तुम्ही पाहू शकता. तर तशाच पद्धतीने माझे मिस्टर मा म्हणजे माझ्या आई वडिलांच्या सिलेक्शनने झालेले आहे आणि सक्सेस लाईफ आहे. दो हंसो की जोडी म्हटलं ते अगदी जु जुळलेलंच आहे. आणि तशाच पद्धतीने माझे मिस्टर यतीनजी खोत माझ्या आयुष्यात आले, मी त्यांच्या आयुष्यात आले आणि एकत्रित आम्ही आमची ताकद वाढली. बघा, आताचं राजकारण फार ढवळून गेलेलं आहे, न बोललेलंच बरं आहे. कारण दिल्ली आपण अभ्यासात बघितलं, स्वतः छत्रपती शिवराय कधी दिल्ली समोर झुकले नाहीत, पण आजची परिस्थिती थोडीशी बदललेली आहे. काही चुकीच्या राजकीय माणसांनी बदलवली आणि आता आठवण आपण करतोय आमचे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची मी प्रेरणा घेऊन पुढे चालले आहे. तसंच आमच्या kudal मालवण मतदारसंघाचे निष्ठावान म्हणेन मी, कारण कधीही इतिहासात निष्ठा हीच लक्षात केली जाते आणि तीच इतिहासात लिहिली जाते. तर निष्ठावान आमदार वैभवजी नाईक यांची प्रेरणा खूप छान पद्धतीने आम्ही फॉलोअप करतोय, कारण निष्ठा आणि प्रामाणिकता जे काही आहे ते आम्ही शिकलोय आमदार वैभवजी नाईक यांच्याकडून आणि त्यांचंच पाठबळ, त्यांचं नेतृत्व आम्हाला लाभलंय आणि त्यांच्या नेतृत्वाखाली बरीचशी कामं आम्ही करत आहोत. मी पहिलेही म्हटलंय, राजकीय असं मला आवड नाही, मला सामाजिक क्षेत्रात प्रचंड आवड आहे. पण सामाजिक क्षेत्रात वावरत असताना एखादं काम एखाद्या ठिकाणी प्रशासकीय वर्गाकडे घेऊन गेलं तर ती एखादी ताकद हवी असती, कारण सर्वसामान्यांना पटकन असा न्याय मिळत नाही आणि तो न्याय देण्यासाठी राजकीय ताकद जी आहे ती पाहिजे असते. तर त्यासाठी कुठेतरी विचार केला तर काही वा वावगं नाहीये, कारण त्यातूनच आपल्याकडून आपल्या हातून सामाजिक कार्य घडणार, सत्कर्म घडणार आहे. तर काय वाईट असं नाहीये, आपण नक्की पुढे सरू या क्षेत्रात.
बघा, सर्वसामान्य वर्ग जो आहे तो बऱ्याचशा गोष्टीपासून वंचित असतो. अ, त्यांचं एक समीकरण असतं, रांधा वाडा उष्टी गाडा. अ, तर त्याच्या पलीकडे बाहेर जाऊन त्यांना खूप काही करण्याचं, म्हणजे प्रत्येक मनुष्यात एक ताकद असते, कॅलिबर असतं. जसं स्त्री वर्गात प्रचंड असं, स्त्री म्हणजे मातेचं रूप मानलं आहे आणि त्याच्यात ती ताकद आहे. पण पुश करण्यासाठी त्याला तिचं जे कॅलिबर आहे ते अ, तिच्यातला एखादा चांगला गुण अ, पाहण्यासाठी तिला अ, ताकद द्यायची गरज असते. आणि तसंच काहीसं मी त्यांना एकत्रित आणलं. आम्ही अ, एकत्रित सगळ्या आमच्या अ, सुखदुःखाच्या आम्ही सहचारणी झालो आणि तिथूनच त्यांचे आम्ही अ, छोटे मोठे प्रश्न असतील ते आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशाच पद्धतीने महिला हळूहळू त्यांनाही कळू लागलं आहे की शिल्पा खोत आणि इतर माऊली वर्ग हे समीकरण जुळत गेलं. बघा, ॲव्हिएशन हे क्षेत्र असं आहे की फ्लाय हाय म्हणजे एक समथिंग डिफरंट असं क्षेत्र आहे. पण महिला, मला पहिल्यापासून निसर्गाशी संघटित, निसर्गाशी रिलेटेड अशा गोष्टी आवडतात आणि माझं पहिल्यापासून स्वप्न होतं की आ, जो लाईफ पार्टनर असेल तो गाव म्हणजे आपल्या जिल्ह्यातलाच असेल. आणि ते मी तेव्हा ध्येय म्हणजे ध्येयच म्हणेन, कारण दुसरा जन्म असतो लग्नानंतरचा. तर अ, कुठेसं मी अशा पद्धतीने ज- जुळवून घेतलं. आणि जॉब म्हणजे काही सर्वस्व आहे असं काही नाहीये. आपण इतर क्षेत्रातही अ, आपण म्हणजे सेवा क्षेत्र जे आहेत, अ, म्हणजे जसं आता मिस्टरांचं राजकीय क्षेत्र आहे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून, आणि मी मगाशी म्हटलं माझा ज्ञानाचा उपयोग आणि त्यांची राजकीय ताकद असं एकत्र समीकरण येऊन सगळं सक्सेस होत चाललेलं आहे. घ- प्रत्येक अ, संकल्पना जी कार्यक्रमाची आहे ती अशीच रुजू होत गेली. आणि खास करून महिला हा आपण जो हे आहे तो म, स्पष्टच ठेवलेला आहे. कारण बघा, नारळी पौर्णिमा महिला नारळ लढवणे स्पर्धा, महिला रक्तदान शिबिर, महिला स्वराज्य ढोलताशा पथक. तसंच काहीसं काही वर्षापूर्वी अ, दांडिया अ, हा जो नवरात्रोत्सवात अ, साजरा केलेला असा सण असतो, तो आम्ही एक दिवस गेलो होतो मालवण शहरात, तर प्रचंड गर्दी होती आणि तिथे बरेचसे त्रास सहन करावे लागतात, कारण महिला एका बाजूला असतात आणि मग असं सगळं ते अम, थोडंसं समीकरण चेंज करण्यासाठी मी ठरवलं की नाही, आता नेक्स्ट इयर महिला अ, दांडिया आपण भरवायचा. आणि त्या पद्धतीने ती संकल्पना रुजू झाली आणि आम्ही बरेच वर्ष गेली नऊ दहा वर्ष महिला दांडिया आपण इथे मालवण शहरात आगळा वेगळा असं भरवतो आणि प्रचंड गर्दी असते. अन अनन्य असे कार्यक्रम असतात तिथे, लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांना संधी दिली जाते, असं ते व्यासपीठ आहे.
येणारी नारळी पौर्णिमा ही एकोणीस ऑगस्टला येते दोन हजार चोवीसची आणि दरवर्षी ठरवल्याप्रमाणे ती मालवण बंदर जेटीलाच साजरी केली जाते. तर यंदाही कार्यक्रमांची रेलचेल आहे. छान छान अशी बक्षिसं आहेत. भव्य दिव्य कार्यक्रम असतो तो. जिल्हास्तरीय नारळ लढविणे स्पर्धा आम्ही अनाऊन्स करतो. जिल्ह्याच्या बाहेरही ची मंडळी म्हणजे गेल्या वर्षीचं जे पहिलं पारितोषिक होतं ते मुंबई स्थित महिलेने पटकावलं होतं. म्हणजेच काही स्पर्धा आता फक्त जिल्ह्यापुरती मर्यादित नाही राहिली आहे, ती आता ज हळूहळू जिल्ह्याच्या बाहेर गेलीच आहे. आणि युट्यूबर्सचेही मी आभार मानेन, त्यांच्याही आणि सोशल मीडिया आमचे पत्रकार बंधू असतील त्यांच्यामुळे ती स्पर्धा आता जगजाहीर झालेली आहे. आणि बरेचसे कार्यक्रम आहेत ते आम्ही एक दोन दिवसात अनाऊन्स करणारच आहोत. सगळं नियोजन, बक्षिसांचं अनावरणही होणार आहे येत्या दोन दिवसात. बघू, तुमच्या शुभेच्छा आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळं पार पडेल. हा, ॲक्च्युली मनाला चटका लावणारा पहिला क्षण मी आठवीन तर माझे मोठे बंधू जे सरकारी नोकर होते आणि अपघातात त्यांचं म्हणजे कमी वयात त्यांचा प्रचंड मला असा सपोर्ट होता, सपोर्ट सिस्टीम होती माझी ती. आणि आज आठवणीत तुम्ही परत उजाळा दिलात की तो एक क्षण माझ्या आयुष्यभरासाठी म्हणजे न विसरणारा क्षण आहे. माझा भाऊ येणारी रक्षाबंधन प्रत्येक क्षणाला त्याची मला आठवण येते, पण त्याची प्रेरणा घेऊन मला तो प्रत्येक वेळी म्हणायचा, शिल्पा तू पुढे हो, मी पूर्ण ताकदीने तुझ्या सोबत आहे. आणि तशाच पद्धतीने माफ करा माफ करा तशाच पद्धतीने तो माझ्या पाठीशी उभा आहे. एक एक अदृश्य ताकद म्हणतात ना, तशी ती माझी ताकद आहे. कारण माझा मुलगा, मी स्वामींचं स्मरण करेन, माझा मुलगा अगदी कोविड योद्धा आहे तो. त्याच्या जन्माच्या वेळेस मला कोविड झाला होता आणि सेकंड स्ट्रेंथ होती तेव्हा प्रचंड याच्यात होती मी, सिरियस होती. पण स्वामींनी आणि माझ्या त्या अदृश्य ताकदीने मला सावरलं. आणि योगायोग म्हणायचं की स्वामींची, छत्रपती शिवरायांची आशीर्वाद नक्कीच असेल, कारण त्याचा जन्म, माझ्या मोठ्या भावाचा जन्म आणि माझ्या बाळाचा जन्म, जन्मवार, जन्मक्षण सगळं अगदी तोच आहे.
मग ती अदृश्य ताकद माझ्या पाठीशी आहे. आणि सुखद क्षण म्हणत असाल तर येणारे प्रत्येक क्षण हे मी सुखद मानते, कारण माणसाचं आयुष्य क्षणभंगूर आहे. जसं विकास विकास घडत जातो तसं बाहेर तंत्रज्ञानाने नवनवीन आपण प्रयोग करतो आणि माणसाच्या आयुष्यात विकास म्हटलं म्हणजे जसं आता ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहेत. माणसाने जंगल तोड करून सिमेंटची जंगलं प्रचंड प्रमाणात केलेली आहे. तसंच झा प्रचंड प्रमाणात वृक्षतोड होते, त्याचा परिणाम आता पूर आणि अशा अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं. तर त्या विकासाच्याच म्हणजे मला जुनं लाईफ खूप आवडतं, जे आमच्या पूर्वजांनी जगलं आहे ते खूप सेफ लाईफ होतं, सगळं सेंद्रिय आयुष्य होतं आणि आता सगळं प्लास्टिक लाईफ झालेलं आहे. तर प्रत्येक क्षण हा माणसाने येणारा प्रत्येक क्षण सुखाने जगायचा आहे, एन्जॉय करायचा आहे, कारण माणसाचं आयुष्य हे क्षणभंगूर राहिलेलं आहे आणि त्या क्षण जगताना जेवढं जमेल तेवढं जमेल तेवढं सत्कर्म करूनच पुढे सरायचं आहे. या वृत्तीची मी आहे. अच्छा, नमस्कार. येणाऱ्या एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य जिल्हास्तरीय नारळ लढविणे स्पर्धा महिला, माफ करा, महिला नारळ लढविणे स्पर्धा जी भव्य दिव्य जिल्हास्तरीय स्वरूपात आपल्या मालवण बंदर जेटी इथे मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. तर त्या स्पर्धेचं प्रारूप छान छान बक्षिसं आहेत. जसा मानाचा सोन्या चांदीने मडवलेला नारळ आहे, सोन्याची नथ, सोन्याचे कॉईन, येवला पैठणी जी खास करून येत आहे आपली माझी इरकली हा जो ब्रँड आहे जो जगभरात प्रसिद्ध आहे, तर त्या ब्रँडचे जे अँबॅसिडर आहेत ते स्वतः येणार आहेत माझी इरकली घेऊन. ते एक खास यंदाचं बक्षीस आहे. तसंच अन अनेक असे लकी ड्रॉ आहेत त्या आणि बऱ्याचशा सामाजिक कार्यात यश मिळवलेल्या व्यक्तींचा सन्मान असतो. आमदार वैभवजी नाईक यांची उपस्थिती असते आणि एखादी सिने अभिनेत्री यंदा उपस्थिती दाखवणार आहे. ते आपण एक सस्पेन्स ठेवलं, ते लवकरच एक दोन दिवसात सगळं आम्ही डिक्लेअर करणार आहोत, बक्षिसांचं अनावरण करणार आहोत. धन्यवाद.